कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते इथले रांगडे लोक, तांबडा पांढरा रस्सा आणि इथली कुस्ती. पण सध्या कोल्हापुरात एक वेगळ्याच प्रकारची कुस्ती रंगली आहे आणि ती आखाड्यात नाही तर सोशल मीडियावरती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका 15 जानेवारी 2026ला होणार आहेत, पण त्याआधीच राजकीय वातावरण इतकं तापले की त्याला आता डिजिटल वॉरचं स्वरूप आलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा वादाबद्दल बोलणार आहोत जिथे राजकारण, वैयक्तिक टीका आणि चक्क ChatGPT सारखे तंत्रज्ञानाचा वापर झाला आहे. कोल्हापूरच्या या रणधुमाळीत नेमकं काय घडतंय? SatejPatil विरुद्ध महाडिक या जुन्या संघर्षात आता AIची एंट्री कशी झाली हे सर्व विस्ताराने समजून घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात आधी हा वाद सुरू कसा झाला हे पाहूया. कोल्हापूरच्या रस्त्यांवर काही दिवसांपूर्वी काही निनावी बॅनर्स लागले होते. त्यावर लिहिलं होतं, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं. आता कोल्हापूरकर विचार करू लागले की हे बॅनर्स नेमके लावलेत कोणी, कारण त्यावर कोणत्याही नेत्याचा फोटो नव्हता किंवा पक्षाचं नाव नव्हतं. या संधीचा फायदा घेत RJ Sumit नावाच्या एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने एक रील बनवलं. त्याने या टॅगलाईनची खोचक शब्दात खिल्ली उडवली. त्याने विचारलं की खरंच आम्ही म्हणतोय तसं होणार का? शहरात रस्त्यांची वाट लागली आहे, रंकाळ्याचा प्रश्न गंभीर आहे, पाण्याची बोंबाबोंब आहे, मग ही फक्त निवडणुकीपुरती पतंगबाजी आहे का? हे रील व्हायरल होताच SatejPatil यांनी त्यावर कमेंट केली आणि स्पष्ट केलं की हे कॅम्पेन त्यांचंच आहे. त्यांनी खात्री दिली की बदल नक्की घडेल, पण खरी मजा पुढे आहे. SatejPatil यांच्या या कमेंटला उत्तर देताना भाजप खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराजमहाडिक यांनी उडी घेतली. त्यांनी सतेज पाटलांना असा प्रश्न विचारला की जे लोक वर्षानुवर्षे महानगरपालिकेत सत्तेत होते तेच लोक आज विकासाचं स्वप्न दाखवत आहेत का? आणि नेमका इथूनच वादाचा दुसरा अंक सुरू झाला. आता आपण वळूया या व्हिडिओच्या सर्वात रंजक भागाकडे, तो म्हणजे ChatGPT युद्ध. कृष्णराजमहाडिक यांनी फेसबुकवर एक सविस्तर पोस्ट लिहिली होती. त्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवण्याचं आवाहन केलं होतं. पण SatejPatil यांच्या सोशल मीडिया टीमने या पोस्टचा स्क्रीनशॉट काढला आणि एक मोठा आरोप केला. SatejPatil यांच्या हँडलवरून या पोस्टरवर प्रचंड टीका करण्यात आली. त्यांनी म्हटलं, अरे येड्या, ChatGPTचा डॅश तर काढायचा. याचा अर्थ असा की महाडिक यांनी ती पोस्ट स्वतः लिहिलेली नव्हती, तर ती AI कडून लिहून घेतली होती आणि घाईघाईत पोस्ट करताना त्यातील तांत्रिक चिन्ह किंवा फॉर्मॅटिंग काढायला ते विसरून गेले. यावरून SatejPatil समर्थकांनी महाडिक यांची जोरदार खिल्ली उडवली. एखाद्या नेत्याला आपल्या भावना मांडण्यासाठी सुद्धा AIची मदत घ्यावी लागते का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. SatejPatil यांनी या वादात नेमकी काय टीका केली हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. SatejPatil यांनी अत्यंत आक्रमक पवित्रा घेत चार मुख्य प्रश्न उपस्थित केले आहेत. पहिला प्रश्न म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोदी कशासाठी? पाटील यांचं म्हणणं आहे की ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, गल्लीतल्या समस्यांची निवडणूक आहे, मग यात देशाचं नेतृत्व का आणलं जातंय? दुसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे विकासाचं ज्ञान. महाडिक यांना महानगरपालिकेची कामं काय असतात याची खरंच माहिती आहे का, की ते फक्त वरून आलेल्या आदेशावर चालतात?
तिसरी आणि सर्वात महत्त्वाची टीका म्हणजे स्वतःचे विचार की AI. Patil यांनी थेट महाडिक यांच्या बौद्धिक क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलं की जो माणूस स्वतःचे विचार मांडू शकत नाही आणि ChatGPTची उत्तरं कॉपी पेस्ट करतो तो शहर काय चालवणार. आणि शेवटी त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रात आता मोदींच्या नावावर मतं मिळत नाहीत. कोल्हापूरला राज्याचे किंवा देशाचे नेते नकोत, तर स्थानिक जनतेचा पाठिंबा असलेले लोक हवे आहेत. आता कृष्णराजमहाडिक यांच्या बाजूने काय युक्तिवाद आहे ते पाहूया. कृष्णराजमहाडिक हे स्वतः एक मोठे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत आणि राजकारणातील तिसरी पिढी आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की कोल्हापूरचा विकास आजवर का रखडला? कारण जे लोक सत्तेत होते त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं नाही. त्यांचं गणित सोपं आहे, केंद्रात भाजप, राज्यात भाजप आणि आता महानगरपालिकेत सुद्धा भाजप असेल तरच जिल्ह्याचा विकास वेगाने होईल. त्यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की नगरसेवक झाल्याशिवाय शहराच्या मूळ समस्या कळणार नाहीत. पण SatejPatil गटाने त्यांना बाहेरचे किंवा प्रशस्त नेते म्हणून हिणवायला सुरुवात केली आहे. या संपूर्ण वादात एक गोष्ट स्पष्ट दिसते की आता निवडणूक फक्त बॅनर आणि भाषणापुरती मर्यादित राहिलेली नाही. ही निवडणूक आता डेटा, स्क्रीनशॉट्स आणि AI टूल्सवर येऊन पोहोचली आहे. SatejPatil यांनी अरे शहाण्या अशा शब्दात जे प्रत्युत्तर दिलं आहे त्यावरून कोल्हापुरी भाषेतला तो तिखटपणा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. दुसरीकडे महाडिक हे तंत्रज्ञानाचा वापर करून एक नवीन व्हिजन मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तांत्रिक चुकांमुळे ते टीकेचे धणी ठरत आहेत. कोल्हापुरातला हा पाटील विरुद्ध महाडिक संघर्ष जुना असला तरी डिजिटल युगात त्याचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे. या वादाचा परिणाम काय होईल? कोल्हापूरची जनता ही खूप हुशार आहे. त्यांना हे चांगलंच माहिती आहे की रस्ते कोण बनवणार आणि पाणी कोण देणार. सोशल मीडियावर कोण कोणाची खिल्ली उडवतंय यापेक्षा प्रत्यक्ष जमिनीवर कोण काम करतंय याला महत्त्व आहे. पण SatejPatil यांनी ज्या प्रकारे महाडिक यांच्या AI पोस्टचा पर्दाफाश केला त्याने तरुण मतदारांमध्ये एक वेगळीच चर्चा सुरू केली आहे. राजकारण्यांनी तंत्रज्ञान वापरावं की नाही? नक्कीच वापरावं, पण त्यात जर भावना नसतील आणि ते फक्त कॉपी पेस्ट असेल तर लोक ते स्वीकारतील का? कोल्हापूर महानगरपालिकेची ही निवडणूक 15 जानेवारीला होणार आहे. या डिजिटल युद्धाचे पडसाद मतपेटीत कसे उमटतात हे पाहणं खूप रंजक ठरेल. एकीकडे SatejPatil यांचा अनुभव आणि कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं ही टॅगलाईन आहे, तर दुसरीकडे कृष्णराजमहाडिक यांच्या रूपाने भाजपचा तरुण चेहरा आणि मोदींचा ब्रँड आहे. कोल्हापूरची जनता स्थानिक ओळखीला पसंती देते की डबल इंजिन सरकारला, हे लवकरच स्पष्ट होईल. या डिजिटल वॉरमुळे कोल्हापूरचं राजकारण एका वेगळ्याच वळणावर आलं आहे, जिथे प्रत्येक पोस्ट आणि प्रत्येक कमेंट महत्त्वाची ठरत आहे. शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला काय वाटतं, निवडणुकीच्या प्रचारात ChatGPT किंवा AI सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करणं योग्य आहे का, की नेत्यांनी आपले विचार स्वतः मांडले पाहिजेत? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या कोल्हापुरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि कोल्हापूरच्या निवडणुकीचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करा.